नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत मस्त अशी पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी नवीन शिकणाऱ्यांना देखील ही पोळी 100% जमेल इतकी साधी सोपी पद्धत आज दाखवलेली आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही नेहमी पोळ्या बनवाल तर खूपच छान मऊ लुसलुशीत होतात. अगदी 2-3 दिवस त्या मऊच राहतात, अजिबात त्या खराब होत नाहीत किंवा कडक पडत नाहीत. तर तुम्ही गहू कुठलाही घ्या, माझ्याकडे हा घरगुती गहू घेतलेला आहे. गहू कोणताही असू द्या, काहीही हरकत नाही. फक्त कणिक भिजवण्याची जी पद्धत आहे ती आपल्याला व्यवस्थित जमली म्हणजे आपल्या पोळ्या खूप छान मऊ लुसलुशीत होतात. अगदी ओठांनी चावेल इतक्या त्या मऊ आणि नरम होतात. तर बघा किती मऊ आणि लुसलुशीत अगदी छान टम्म फुगून पोळ्या बनून तयार होत आहेत. तर आपण याची संपूर्ण माहिती सविस्तर बघूयात. सर्वात अगोदर या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. तुम्ही ज्यामध्ये रोज चपात्या बनवतात ते भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये मी 4 वाट्या कणिक टाकलेले आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तुम्हाला किती चपात्या बनवायचं आहे त्या अंदाजाने तुम्ही पीठ घ्यायचं आणि यामध्ये आपण 1 चमचा म्हणजेच पळीभर तेल देखील टाकलेलं आहे. आता सर्वात अगोदर काय करायचं, ते हे तेल आणि मीठ मस्त असं कणिकला चोळून घ्यायचं आहे. बघा असं हाताने मस्त असं चोळून घ्यायचं, अगदी व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता आपण कणिक मळून घेऊयात. तर या ठिकाणी असं थोडं थोडं पाणी घ्यावं, आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. बघा असं एकदमच जास्त पाणी घालायचं नाही किंवा अगोदरच पूर्ण पाणी टाकायचं नाही, असं थोडं थोडंच पाणी आपल्याला घेऊन मस्त कणिक मळून घ्यायची आहे. बघा याच्याने काय होतं तर यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही आणि कणिक ही खूप छान मऊ सॉफ्ट भिजवल्या जाते. तर अशा प्रकारे ही मस्त अशी कणिक मळून घ्यायची. बघा याच्याने काय होतं तर पाणी अजिबात जास्त पण होत नाही आणि कमी देखील होत नाही. तर बघा इथं असा मस्त उंडा बनवून तयार झालेला आहे. आता यावर काय करायचं, तेल टाकायचं आणि हातावर देखील तेल घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला देखील ही कणिक चिटकणार नाही आणि उंडा मस्त खूप सॉफ्ट असा बनवून घ्यायचा आहे. बघा आणि हाताने त्याला असं छान मस्त असं रगडून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे नेहमी कणिक जर तुम्ही भिजवली तर तुमच्या पोळ्या अजिबात कडक होणार नाहीत. अगदी 2-3 दिवस त्या मऊच राहतात, इतक्या छान तयार होतात. आता चपात्या बनवण्यात हा काही खूप जास्त अवघड विषय नाही, पण त्याची जर योग्य पद्धत आपल्याला कळाली तर खूप छान ते तयार होतात. तर याला आता मस्त झालेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं याला असंच राहू द्यायचं आहे. आणि 10 मिनिटांनंतर बघा झाकण काढायचं आणि पुन्हा याला थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. जास्त मळण्याची गरज नाही आणि खूप छान असा उंडा मस्त तयार झालेला आहे बघा. आणि आपण नेहमी जेवढी चपाती बनवतो त्या आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तर माझ्या पोळ्या नेहमी थोड्या मोठ्याच असतात म्हणून मी थोडासा मोठा उंडा घेतलेला आहे.
तुम्ही जर लहान बनवत असाल तर कणिकचा उंडा तुम्ही लहान घ्यायचा आणि मस्त त्याला असा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आणि बघा पोळपाटावर ठेवायचा आणि त्याला हातानेच असं थोडंसं आपण जेवढी पुरी बनवतो तेवढ्या आकाराचं त्याला बनवून घ्यायचं आहे. आणि त्याला तेल लावायचं. तेल लावल्यानंतर त्याच्यावर थोडीशी पुन्हा कणिक टाकायची, पुन्हा त्याला असं दुमडून घ्यायचं, तेल लावायचं आणि पुन्हा त्यावर पीठ टाकायचं आणि मस्त अशी याची घडी बनवायची आहे बघा. आणि घडी बनवल्यानंतर याचे जे तोंड असतात ते आज सर्वात अगोदर मस्त असे चिटकवून घ्यायचे. त्याच्या अशा कड्या दाबल्याने काय होतं, आपली पोळी अजिबात फुटत नाही आणि मस्त अशी फुगून तयार होते. आणि याला मस्त आपण गोल आकारामध्ये लाटून घ्यायचे आहे बघा. असं छान पीठ लावायचं आणि अलटून पलटून ही पोळी अशी गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की कशा प्रकारे ही पोळी मी लाटत आहे. अगदी दोन्ही साईडने पीठ लावून घ्यायचं आणि मस्त अलटून पलटूनच पोळी लाटायची. एकाच साईडने जर पोळी तुम्ही लाटली तर तुमची पोळी अजिबात फुगणार नाही. आणि बघा याची लेअर तुम्ही बघू शकता की किती पातळ अशी पोळी लाटलेली आहे. आता ही पोळी आपण मस्त शेकून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, तवा खूप छान असा गरम करून घ्यायचा आहे. मस्त असं तवा आपल्याला गरमच पाहिजे आणि अशा गरम तव्यावर मस्त पोळी टाकून घ्यायची बघा. आणि गॅसची फ्लेम ही नेहमी मोठीच ठेवायची, मंद गॅसवर पोळ्या करायच्या नाहीत, नाहीतर त्या कच्च्या राहतात. आपण तव्याला तेल वगैरे काहीही लावलेले नाही, बिना तेलानेच आपण ही पोळी टाकलेली आहे बघा. आणि याला आता पलटून घ्यायची आणि बघा लगेचच किती छान अशी पोळी फुगून वर येत आहे आणि मग खूप छान खरपूस हिला शेकून घ्यायचे, अगदी अलट सलट पलटून घ्यायची. आणि किती जरी तुम्ही तव्यावर पोळी शेकली तरी देखील ही पोळी मऊच राहते, अजिबात कडक होत नाही. बघा किती मऊपणा या पोळीला आलेला आहे. सकाळी अगदी किती जरी घाई गडबड असली तरी देखील तुम्ही या पद्धतीने जर पोळ्या बनवल्या तर त्या खूप छान मऊ लुसलुशीत होतात. बघा किती जरी पोळीला दाबलं तरी देखील आपली पोळी मऊच राहते. इतक्या छान या पद्धतीने पोळ्या बनवून तयार होतात. आणि उरलेल्या पिठाच्या देखील याच प्रकारे मस्त अशा पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी नवीन शिकणाऱ्यांना देखील 100% ह्या पोळ्या जमतील. जर अशा प्रकारे कणिक मळून घेतली आणि पोळ्या लाटून घेतल्या तर अगदी प्रत्येकाला ह्या पोळ्या जमतील. इतकी छान सोपी पद्धत आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर सर्व प्रकारे चपात्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. आता चपात्या मऊ राहण्यासाठी काय करायचं, तर चपात्या आपल्या बनवून तयार झाल्या की एका कॉटनच्या कापडामध्येच त्यांना ठेवायचे आहे, म्हणजे पोळ्या 2-3 दिवस देखील ह्या मऊच राहतात, अजिबात कडक होत नाही. आणि पोळ्या नेहमी गरम तव्यावरच शेकायच्या, थंड किंवा मंद तवा गरम नकोय आपल्याला, खूप छान कडक तव्यावरच पोळ्या शेकायच्या आणि मस्त अशा गुबगुबीत मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी म्हातारे देखील याला ओठांनी चावतील इतक्या या मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून तयार होत आहेत. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ खूप छान आवडलेला असेल. तर चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर खानदेश रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घंटी देखील दाबा.